बीड गेल्या चाळीस वर्षांची अभेद्य सत्ता, क्षीरसागर घराण्यांचा बालेकिल्ला आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर बीडच्या राजकारणात पडलेली उभी फूट. ज्या बीड नगरपालिकेत गेल्या चार दशकापासून फक्त क्षीरसागरांचा शब्द चालत होता, तिथे आज काय घडलं की आमदार संदीप क्षीरसागरांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला. हा पराभव केवळ एका घराण्यांचा नाही, तर तो बीडच्या बदललेल्या सामाजिक समीकरणामध्ये सर्वात मोठा पुरावा ठरलाय. अजित पवारांच्या गटानं टाकलेली मुस्लिम कार्डची खेळी, आंबेडकरी नेत्यांच्या भूमिकेमध्ये निर्माण झालेला पेच आणि भाजपची छुप्या पद्धतीने चाललेली रणनीती या त्रिकोणी लढतीमध्ये आमदार संदीप क्षीरसागर नक्की चक्रव्यूहामध्ये कुठे अडकले? मुस्लिम मराठा बौद्ध हे समीकरण जुळूनही मतपेटीत नेमकं असं काय घडलं, काय उलटपालट झालं की शेवटच्या अठ्ठेचाळीस तासात असं नेमकं काय घडलं होतं की चाळीस वर्षाचा त्यांचा गड कोसळला? नेमकं बीड नगर परिषद निवडणुकीमध्ये आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पराभवाची पाच मुख्य कारणं कोणती आहेत ते सगळं आजच्या व्हिडिओ माध्यमातून आपण पाहणार आहोत. आता वळूया की आपल्या सर्वात महत्त्वाच्या आणि पहिल्या कारणाकडे, ते म्हणजे मुस्लिम मतदारांमध्ये निर्माण झालेला संभ्रम. मित्रांनो, बीड शहराचं राजकारण ज्यांना माहिती आहे त्यांना पक्क ठाऊक आहे की इथला मुस्लिम समाज ज्या निवडणुकीमध्ये निकाल ठरवणारा एक एक्स फॅक्टर आहे. मागची विधानसभा असो की लोकसभा निवडणूक असो, मुस्लिम समाज हा शरद पवारांच्या तुतारीच्या मागे एखाद्या पहाडासारखा गंभीरपणे उभा राहिलेला इथं पाहायला गेलाय. म्हणूनच आमदार संदीप क्षीरसागर यांना खात्री होती की या निवडणुकीत हे हक्काचं मतदान आपल्या पारड्यामध्ये पडणार. त्यांना तशी तयारीही सुद्धा केली होती. तब्बल नगरसेवक पदासाठी बावीस मुस्लिम उमेदवार संदीप क्षीरसागरांनी आपल्या बाजूने उतरवले, परंतु संदीप क्षीरसागरांच्या या गणिताला छेद दिला तो अजित पवार गटाने आणि आमदार विजयसिंह पंडित यांच्या रणनीतीने. आमदार विजयसिंह पंडित यांनी एक जबरदस्त राजकीय चाल खेळली. त्यांनी केवळ मुस्लिम उमेदवार दिला नाही, तर तो उमेदवार असा निवडला की ज्यामध्ये थेट मुस्लिम घरामध्ये त्यांनी प्रवेश मिळवला होता. त्यांनी मुजीब शेख यांच्या सासूबाई प्रेमलता पारवे यांना नगराध्यक्ष पदासाठी उभं केलं. आता इथे पेच निर्माण झाला की मुजीब शेख हे मुस्लिम आणि त्याच त्यांच्याच घरातील उमेदवारीमध्ये मुस्लिम समाजामध्ये आपला माणूस म्हणून मुस्लिम समाज त्यांच्याकडे बघू लागला. यामुळे झालं काय, जो मुस्लिम मतदार एक गट्टा आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे जाईल असं वाटत होतं, तो दोन राष्ट्रवादींच्या वादामध्ये विभागला गेला. अर्धा गट मुजीब शेख यांच्या सासूबाई यांच्या पाठीमागे उभा राहिला, तर उरलेला समाज हा आमदार संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने राहिला. या विभाजनाचा थेट फायदा अजित पवारांच्या गटाला आणि त्यात भाजपला झाला. संदीप क्षीरसागरांना वाटलं होतं की बावीस मुस्लिम उमेदवार आणि ओरिजिनल एस सी चेहरा दिल्यामुळं आपलं काम होईल, पण अजित पवारांच्या गटानं या भावनिक धक्क्यानं त्यांची वोट बँकेला अख्खं खिंडार पाडलं. हे भरून काढणं त्यांना शेवटपर्यंत शक्य झालं नाही. हा केवळ मताची विभागणी नव्हती, तर हा संदीप क्षीरसागरांच्या विजयामध्ये सर्वात मोठा अडथळा ठरला आहे, असं देखील बीडमध्ये आता चर्चा होऊ लागल्या आहेत. आता वळूया आपल्या दुसऱ्या सर्वात मोठ्या कारणाकडे, ज्याने बीडच्या राजकारणामध्ये लास्ट मिनिट गेम चेंजरची भूमिका बजावली. ते कारण म्हणजे मराठा समाजाचा पाठिंबा शेवटपर्यंत संदीप क्षीरसागर यांच्यासोबत न राहणं. मित्रांनो, बीड हे मराठा आरक्षणाचं आंदोलनाचं केंद्र बनलं होतं.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर शहरातील मराठा समाजाचा कल कोणाकडे असणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. सुरुवातीला चित्र असं होतं की मराठा समाज हा आमदार संदीप क्षीरसागरांच्या बाजूने झुकलेला आहे. संदीप क्षीरसागर हे पवारांच्या तुतारीचे शिलेदार असल्यामुळं त्यांना याचा फायदा होईल असं देखील बोललं जात होतं. पण निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात अशी काही घटना घडली की ज्यानं संदीप क्षीरसागरांच्या गोटात अस्वस्थता पसरली. गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी अचानक अंतरवाली सराटी गाठली आणि मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. या भेटीचे फोटो आणि बातम्या वाऱ्यासारख्या बीड शहरामध्ये पसरल्या. या एका भेटीनं मराठा समाजामध्ये मोठा संभ्रम निर्माण केला की लोकांना वाटलं की जर विजयसिंह पंडित जरांगे पाटलांच्या संपर्कात आहेत तर मग मराठा समाजाची रणनीती नेमकी काय? याचा परिणाम असा झाला की जो मराठा समाज संदीप क्षीरसागरांच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता तो शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये विखुरला गेला. समाजाचा एक मोठा वर्ग संदीप क्षीरसागरांपासून दुरावला होता. इथेच विजयाचं पारडं आता झुकलं होतं. संदीप क्षीरसागर हे मराठा मुस्लिम बौद्ध असं समीकरण मांडून चालले होते, पण मराठा मतांच्या या लास्ट मिनिट शिफ्टिंगमुळे त्यांच्या सोशल इंजिनिअरिंगला सुरुंग लावला असं देखील आता चर्चा होत आहे. आमदार विजयसिंह पंडितांनी ती एक भेट संदीप क्षीरसागरांच्या हक्काच्या मतपेटीला खिंडार पाडणारी ठरली अशा देखील जोरदार चर्चा सध्या होत आहेत. आता चर्चा करूया तिसऱ्या कारणाची. ते कारण म्हणजे आमदार क्षीरसागरांची एकांकी झुंज असणारी. बीड नगर परिषदेच्या या रिंगणात आमदार संदीप क्षीरसागर यांनी नेमकं कोणाकोणाशी लढत देत होते, तर याचं उत्तर आहे एकाच वेळी भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि स्वतः घरातील अंतर्गत विरोधकांशी. या निवडणुकीचं स्वरूप पक्षीय राहिलंच नव्हतं, तिथे एक बहुपदरीय राजकीय लढाई झाली होती. ताकद बघा कशी होती. एका बाजूला उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरीकडे आमदार विजयसिंह पंडित यांच्या नेतृत्वात उभा राहिलेलं पॅनल. त्यांच्यासाठी अजित पवारांनी स्वतः बीडमध्ये दोन मोठ्या सभा घेतल्या, तर दुसरीकडे भाजपनं सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मोठी जबरदस्त सभा घेतली आणि योगेश क्षीरसागर यांच्यासाठी विजयासाठी पूर्ण प्रयत्न केले. यासोबतच मंत्री पंकजा मुंडे आणि खुद्द माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी देखील आपली पूर्ण ताकद डॉक्टर योगेश क्षीरसागरांच्या उमेदवारांच्या पाठीशी उभी केली. म्हणजे एका बाजूला मुख्यमंत्री आणि त्यासोबत उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री असणारे अजित पवार, म्हणजे अशा दिग्गजांच्या मंत्र्यांचा ताफा होता. राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांचे प्रचार दौरे, तर दुसऱ्या बाजूला कोण, तर दुसऱ्या बाजूला फक्त आमदार संदीप क्षीरसागर. शरद पवार गटाकडून राज्य पातळीचा एकही मोठा नेता बीडमध्ये आला नाही किंवा ना मोठी कुठी सभा ना कोणता मोठा दौरा त्यांच्या बाजूने झाला. संदीप क्षीरसागर या सगळ्या आघाड्यांवर एकटे तोंड देत होते. त्यांनी आपली सगळी शक्ती ग्राउंड लेवलच्या कामावर लावली, पण समोरून सत्तेचा स्टार प्रचारांचा एवढा मोठा बुलडोजर येत होता की त्यांना एकट्या आमदाराची ताकद कुठंतरी कमी पडते असं बोललं जात होतं. कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आणि मतदारांवर प्रभाव पाडण्यासाठी जे राज्यस्तरीय नेतृत्व हवं होतं त्याची उणीव आमदार संदीप क्षीरसागरांना या लढाईत नक्कीच भासली असावी असं देखील बोललं जात आहे.
ही वन मॅन आर्मीची लढाई शेवटी भाजप आणि अजित पवारांनी आखलेल्या चक्रव्यूहामध्ये देखील संदीप क्षीरसागर अडकले होते असं देखील आता बोललं जात आहे. आता चौथ्या कारणाबद्दल बोलूया, जे खऱ्या अर्थानं निवडणुकीमध्ये सायलेंट किलर ठरलं, ते म्हणजे भाजपचं मुस्लिम समाजांशिवाय इतर समाजाला एकत्र करण्याचं सोशल इंजिनिअरिंग. मित्रांनो, बीड शहरात आजवर राजकारण कसं असायचं तर ज्याच्याकडे मुस्लिम समाजाची मतं तो विजयाचा दावेदार. आमदार संदीप क्षीरसागर आणि अजित पवार गट याच मुस्लिम मताच्या ओढाताणीमध्ये गुंतलेले असताना डॉक्टर योगेश क्षीरसागरांनी पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीसांच्या मार्गदर्शनाखाली एक वेगळीच खेळी खेळली. डॉक्टर योगेश क्षीरसागरांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांना सोबत घेतलं आणि शहरातील त्या मतदारांकडे मोर्चा वळवला जे या दोन राष्ट्रवादीच्या वादात दुर्लक्षित होते. त्यांनी मुस्लिम मताच्या वादात न पडता बहुजन समाज, व्यापारी वर्ग आणि हिंदू मतांचं असं काही ध्रुवीकरण केलं की आमदार संदीप क्षीरसागरांना इथंच पराभव दिसू लागला होता असं देखील बोललं जात होतं. इथेच सगळ्यात मोठा ट्विस्ट आला. सर्वांना वाटलं होतं की खरी लढाई ही घडी विरुद्ध तुतारी अशी होईल, पण प्रत्यक्षात आमदार संदीप क्षीरसागर या स्पर्धेतून अक्षरशः बाहेर फेकले गेले आणि ते तिसऱ्या क्रमांकावर जाऊन पोहोचले. खरी अटीतटीची लढत झाली ती कमळ विरुद्ध घडीमध्ये. भाजपचं हे सोशल इंजिनिअरिंग इतकं परफेक्ट होतं की शेवटपर्यंत भाजपच्या उमेदवारांची ही लीड तुटतच नव्हती. कमळ विजयाच्या इतक्या जवळ पोहोचलं होतं की असं वाटत होतं की बीडमध्ये आता इतिहास घडणार, पण शेवटी अवघ्या तीन हजार सातशे एकोणऐंशी मतांनी भाजपचा पराभव झाला आणि अजित पवार गटाच्या प्रेमलता पारवे या काठावर निवडून आल्या. भाजप जिंकली नसली तरी त्यांनी संदीप क्षीरसागरांना थेट तिसऱ्या क्रमांकावर ढकलून आपणच शहरातील मोठी ताकद आहोत हे सिद्ध केलं आहे. भाजपच्या या मुस्लिमांशिवाय इतर रणनीतीने आमदार संदीप क्षीरसागरांच्या गणिताला पूर्णपणे धोबीपछाड दिली आहे अशी देखील चर्चा आता होऊ लागली आहे. आता वळूया की सर्वात कळीच्या मुद्द्याकडे. ज्या समीकरणाच्या जोरावर आमदार संदीप क्षीरसागर हे मैदान मारतील असं वाटत होतं ते समीकरण कसं पत्त्याच्या बंगल्यासारखं कोलमलं. संदीप क्षीरसागरांनी निवडणुकीत एक त्रिसूत्री मांडली होती, मराठा, मुस्लिम आणि बौद्ध समाज. विधानसभेला इतिहास पाहिला तर संदीप क्षीरसागर हे मराठा समाजाच्या खंबीर पाठिंबा आणि मुस्लिम मताच्या जोरावर विधानसभेत पोहोचले होते असं बोललं जातं. सरपंच संतोष देशमुख प्रकरणात त्यांनी घेतलेली भूमिका असो की सुरुवातीपासून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये दिलेला पाठिंबा असो, बीडचा मराठा समाज हा आमदार संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने झुकलेला होता. मराठा समाज आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडे हक्काचा माणूस म्हणून पाहत होता, तर दुसरीकडे तुतारीच्या जोरावर मुस्लिम समाजही त्यांच्याकडे झुकलेला होता. पण ऐन निवडणुकीची हवा फिरली. आमदार विजयसिंह पंडितांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली आणि तिथूनच मराठा मतदारांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रमाची ठिणगी पडली. जरांगे पाटील विजयसिंह पंडित यांच्यासोबत आहेत की काय या एका शंकेनं मराठा समाजाचा मोठा वर्ग हा आमदार संदीप क्षीरसागर यांच्या बाहेर गेला होता.
तिकडे दुसरीकडे काय घडलं तर पप्पू कागदे आणि अजिंक्य चांदणे या आंबेडकरी नेत्यांनी अजित पवार गटात विरोधात त्यांनी शड्डू ठोकला आणि आमदार संदीप क्षीरसागर यांना पाठिंबा दिला. इथेच खरा बॅकफायर झाला होता. मुजीब शेख यांची सासू उमेदवार आहे म्हणूनच आंबेडकरी नेते विरोध करत आहेत असा समज मुस्लिम समाजाला पसरला आणि केवळ मुस्लिमांची नातेवाईक असल्यामुळे आपल्या समाजाला विरोध होतोय या भावनेतून मुस्लिम समाज पेटून उठला आणि त्यांनी भावनिक होऊन आपली सर्व ताकद ही अजित पवार गटापाठीमागे उभी केली. आणि परिणाम काय झाला की आमदार संदीप क्षीरसागरांच्या समीकरणातून मराठा समाज तुटला, मुस्लिम समाज तुटला, शेवटी उरला फक्त बौद्ध समाज. या भक्कम पायावर आमदार संदीप क्षीरसागर हे विजयाची इमारत उभी करत होते, तो पायाच या बदललेल्या सोशल इंजिनिअरिंगमुळे ढासळून गेला. आणि म्हणूनच ज्याने विजयाचे दावेदार मानलं होतं तेव्हा त्यांना तिसऱ्या क्रमांकावर जाऊन फेकलं गेलं. हे केवळ मतांचं गणित नव्हतं, तर हे शेवटच्या सणू विखुरलेलं सामाजिक समीकरण होतं. तर मित्रांनो, बीडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीनं एक गोष्ट स्पष्ट केली आहे की राजकारणात कोणतंही समीकरण कायमस्वरूपी नसतं. मराठा, मुस्लिम, बौद्ध असं गणित मांडणाऱ्या आमदार संदीप क्षीरसागरांना अखेर त्यांच्या समीकरणातील विघटनामुळे पराभवाच्या छायेत नेलं गेलं. पण तुम्हाला काय वाटतं, आमदार संदीप क्षीरसागरांपासून मराठा समाज दुरावणं हे पराभवाचं सर्वात मोठं कारण होतं का, की मुस्लिम समाज भावनिक होऊन गेम चेंजर ठरलं? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.